नमस्कार, star twenty four news Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिवाजी खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. वंचित बहुजन आघाडी काळेवाडी शाखाध्यक्ष शिवाजी खडसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच दिघीतील स्नेहछाया प्रकल्पातील लहान मुलांना आवश्यक शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे व फकीरा युथ फाउंडेशनचे सर्व युवक सहकारी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच संध्याकाळी तापकीरमाळा चौक येथे शिवाजी खडसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्टचिंतन सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या प्रसंगी बोलताना राहुल सोनवणे म्हणाले की शिवाजी खडसे हा सर्व समाजासाठी काम करतो. त्याचा मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात जोडला गेला आहे. जितेंद्र मोटे यांच्या रूपाने आम्हाला शिवाजी खडसे यांच्यासारखा हिरा भेटला. जितेंद्र मोटे व शिवाजी खडसे यांची रामलक्ष्मणासारखी जोडी आहे. शिवाजी खडसे यांच्या हातून अशीच समाजसेवा घडत राहावो अशी मत राहुल सोनवणे यांनी व्यक्त केले. यावेळी फकीरा युथ फाउंडेशनच्या वतीने शिवाजी खडसे यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी या अभिष्टचिंतन सोहळ्याला काळेवाडी परिसरातील तसेच पिंपरी चिंचवड शहरातील सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.